मित्र हो, कवी शिवाजी साळुंखे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी या वृत्तबद्ध रचनेच्या माध्यमातून आज एक अत्यंत गहन असा विषय हाताळण्याचा प्रयास केलेला आहे आणि तीच रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. कृपया रचना ऐकल्यानंतर आपला अभिप्राय अवश्य कळवावा ही नम्र विनंती. रचना आहे समीक्षा समीक्षा. आर्त हे ऐकून घ्यावे, आर्त हे ऐकून घ्यावे, अंतरीची ही अपेक्षा, अंतरीची ही अपेक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा, देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा. पाट रक्ताचे बघून भांबावला सम्राट तेथे, भांबावला सम्राट तेथे. पाट रक्ताचे बघून भांबावला सम्राट तेथे, भांबावला सम्राट तेथे. घेतली दृढ निश्चयाने, घेतली दृढ निश्चयाने बौद्ध धर्माचीच दीक्षा, बौद्ध धर्माचीच दीक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा, देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा. रामवंशज धन्य झाले रावणाला ठार करुणी, रावणाला ठार करुणी. रामवंशज धन्य झाले रावणाला ठार करुणी, रावणाला ठार करुणी. संपला वनवास पण, संपला वनवास पण का जाहली सीतेस शिक्षा, जाहली सीतेच शिक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा, देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा. व्यर्थ मंथन का करावे कुंतीपुत्रांच्या यशाचे, कुंतीपुत्रांच्या यशाचे. व्यर्थ मंथन का करावे कुंतीपुत्रांच्या यशाचे, कुंतीपुत्रांच्या यशाचे. अभय द्याया माय मागी, अभय द्याया माय मागी, मान तुकवूनच भिक्षा, मान तुकवूनच भिक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा, देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा.
याच जन्मी युग प्रवर्तन व्हावयाला जर हवे तर, व्हावयाला जर हवे तर. याच जन्मी युग प्रवर्तन व्हावयाला जर हवे तर, व्हावयाला जर हवे तर. लेखणी घे सज्ज हो चल, लेखणी घे सज्ज हो चल, का उगा करतो प्रतीक्षा, का उगा करतो प्रतीक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा, देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा. होम जाळू या चला त्या स्वर्ग मृत्यू वल्गनांचा, स्वर्ग मृत्यू वल्गनांचा. होम जाळू या चला त्या स्वर्ग मृत्यू वल्गनांचा, स्वर्ग मृत्यू वल्गनांचा. थांबता आता कशाला, थांबता आता कशाला, तृप्त वा आपुले बुभुक्षा, तृप्त वा आपुले बुभुक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा, देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा. होम जाळू <clears throat> धर्म मार्तंडी पिलावळ, अंधभक्ती जोजविते, अंधभक्ती जोजविते. धर्म मार्तंडी पिलावळ, अंधभक्ती जोजविते, अंधभक्ती जोजविते. तूच कर आता किरण, तूच कर आता किरण, त्या धर्मग्रंथांची समीक्षा, त्या धर्मग्रंथांची समीक्षा, त्या धर्मग्रंथांची समीक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा. अर्थ हे ऐकून घ्यावे, अर्थ हे ऐकून घ्यावे, अंतरीची ही अपेक्षा, अंतरीची ही अपेक्षा. देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा, देवदानव किन्नरांनो घ्या किती घेता परीक्षा. धन्यवाद.